चाल पोरी, आज करू तुरीचा सोला. पहिले तर वावरातून तुरीच्या शेंगा तोडून आणायच्या. पोरी, त्या घरी नसन वावर तर तुन तुरीच्या शेंगा विकत आणायच्या, नाहीतर बाजूच्या वावरातून एका भाजीच्या शेंगा आणायच्या तोडून. ताज्या शेंगाची भाजी लय भारी. जेवढी भाजी बनवायची तेवढे दाणे सोलायचे. उरलेल्या शेंगा पाणी मीठ टाकून उकडायच्या. एक दाणा पण किडेल नाही पोरी. आता मसाला भाजायचा. कांदा, हिरव्या मिरच्या, तेल, लसूण, कोथिंबीर टाका. मसाला खरपूस भाजून घ्या. मसाला झाला भाजणं, घ्या काढून. त्याच तव्यावर तुरीचे दाणे टाका. दाणे आबड धबड भाजून घ्या. भाजणं झाले की काढून घ्या. आता घ्या मसाला वाटायला. वाटण्याच्या अगोदर मीठ टाका. पहिले हिरवा मसाला दन दन वाटून घ्या. नंतर तुरीचे दाणे आबड धबड वाटा. चूल पेटवान चुलीवर भगोने ठेवा. भगोन्यात टाका तेल. तेलात टाका टमाटर. टमाटर नरम झाले की लगेच वाटलेलं वाटण टाका. आसन वावरात लसणाची पात तर ती पण टाका. खमंग परतान पाणी वता. कडू द्या भाजी. भाजी कडते तोपर्यंत भाकरी थापा. आसन वावरामध्ये हिरवीगार कोथिंबीर तर ती पण तोडा. चालबर पोरी, ठोक एक लाईक. उकळत्या रस्स्यामध्ये कोथिंबीर टाका. चला आता झाला तुरीचा सोला. खा वरपून चिरपून.